चला नमस्ते, आपण आहेत आता शेतामध्ये आलो आणि पाहू शकतो की संपूर्ण परिसर हा सध्या पाण्याने व्यापलेला आहे. पूर्ण पिके ही पाण्याखाली गेलेली आहेत सध्या. सोयाबीन असेल, कापूस असेल, पूर्ण शेतकऱ्याची नुकसान झालेले आहे. शेतीची अवजारे असतील, जनावराचा चारा असेल, तर ह्या सर्व गोष्टी शेतकऱ्याच्या सध्या पाण्यामध्ये वाहून गेलेल्या आहेत. तरी शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर आपले जे कोणी अधिकारी आहेत त्यांना आपण संपर्क करा, शेतकऱ्याच्या बांधावर यान यायला सांगा, कारण अजूनपर्यंत गेली सात दिवस झालं कोणताही अधिकारी हा शेतात आलेला नाही. तरी विनंती आहे की अधिकारी वर्ग असतील, उपविभागीय असतील, कृषी संबंधित अधिकारी असतील, सर्वांना विनंती आहे की खेड्यामधील समस्या खूप गंभीर आहेत. गरबा दांडिया हे सध्या दूर ठेवा, शेतकऱ्यावर खूप संकट आहे. हे पाहू शकतो तर आपण पाणीच पाणी. पंचवीस किलोमीटरपर्यंत हे सर्व गावे सध्या पाण्याखाली आहेत. शेतकऱ्याला विनंती आहे की सध्या पाण्याच्या ज्या ठिकाणी आहेत तेथील झाडे असतील किंवा जनावरांचे गोटे असतील तर आपण थोडं दूर राहा, कारण जे साप वगैरे आहेत ते झाडावर आहेत किंवा कोरड्या जागेवर आलेले असतील. थोडं काळजीपूर्वक हाताळा, काळजी घ्या स्वतःची. शेवटी संघर्ष आहे, प्रत्येकाला संघर्ष येतो, त्यामधून आपण सावरण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकानं काय जी मदत होईल त्याप्रमाणे जे कोणी गावखेड्यातील लोक आहेत त्यांना मदत करावी. मी काय एवढा मोठा नाही की आप मी प्रत्येकाला सांगाव, पण एक तळमळ आहे. रात्रीचे दोन वाजले तरी झोप येत नव्हती, कारण पाऊस एवढा चालू होता की सांगता येत नव्हतं.
शेतकऱ्याच्या खूप नुकसानी झालेल्या आहेत. अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारची त्यामध्ये हलगर्जीपणा करू नये. सोलर पॅनल असतील, शेतीचे अवजारे, त्यामध्ये पाईप, नांग नांगराचे साहित्य, परत लाईटचे पोल असतील, हे संपूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे. आपण कोणत्याही प्रकारची हलगर्जीपणा न करता जेवढी होईल मदत त्याप्रमाणे करून शेतकऱ्याला सहकार्य करावं. पाहू शकता पाणीच पाणी आहे सध्या. गेली सात दिवस झाले पूर्ण पिके हे पाण्यात आहेत आणि राहिले सुले जेवढे काय होते हे पूर्ण नाश झालेला आहे त्याचा. कापसाचे बोंड हे पूर्ण नासून गेलेले आहेत पाण्यात. सोयाबीन सोयाबीनला मोडं फुटत आहेत. अजून असंच जर राहिली सिच्युएशन तर खूप अवघड आहे, अवघड, जे की आप मी सांगू शकत नाही. पाण्याची पातळी ही कमी काय होण्याचं नाव घेत नाही. पाहू शकता पाणी आहे नाही ते प्रकारचे सोयाबीन असेल हे संपूर्ण पाण्यामध्ये बेचिराख झालेला आहे. चला प्रत्येकाने एक करा की हा व्हिडिओ शासनाच्या अधिकाऱ्यापर्यंत पोहोचवा, एवढीच विनंती आहे. बाकी आपण कोणत्याही गोष्टीची चला धन्यवाद.